नमस्कार मित्रांनो, मी निलेश स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे N for Nilesh. आणि आपण कालपासून एक नवीन सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीजचा आजचा हा दुसरा भाग. चला तर आपण लगेच सुरुवात करूया. चिंटू, ती समोरच्या बंगल्यातील मुलगी आम आदमी पार्टीची मेंबर आहे. गण्या, तुला कसं कळलं रे? चिंटू, काल मी तिला हात दाखवला होता, तिने मला झाडू दाखवला. रिक्षावाला, साहेब ब्रेक फेल झालेत आणि गाडी थांबत नाही, काय करू? पुणेरी पॅसेंजर, सर्वात आधी तू मीटर बंद कर. सोन्या, काय रे मोन्या, डोळा का सुजलाय? मोन्या,
काल बायकोचा वाढदिवस होता, केक आणला होता.
सोन्या, अरे पण डोळा का सुजलाय? बाबू,
अरे बायकोचं नाव आहे कृती, केकवाल्याने कुत्री टाकलेलं म्हणून.
गुरुजी, सांगा बरं, भारतात इलेक्ट्रिक वायर एवढ्या उंचीवर का असतात? गण्या,
कारण भारतातील बायका त्यावर पण कपडे वाळत घालायला कमी करणार नाहीत म्हणून.
नवरा बायकोचं भांडण होतं. बायको,
मी चालले घर सोडून, तुम्ही एकटेच राहा.
नवरा, मी चाललो देवळात. बायको,
मी परत येणार नाही, तुम्ही कितीही नवस केले तरी.
नवरा, अगं वेडे, मी नवस फेडायला चाललोय. मीडिया रिपोर्टर, पेट्रोलच्या वाढत्या किमतीवर तुमची काय प्रतिक्रिया?
गण्या, किती बी वाढू दे, आपण 50च टाकतो.